श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, पुढील तीन दिवस सर्वांना सुट्ट्या जाहीर, आनंदाची बातमी. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊयात बातमीची पूर्ण माहिती. तर बघा, उद्या सर्वांना सुट्टी जाहीर. शुक्रवारी म्हणजेच उद्या सव्वीस एप्रिल रोजी राज्यातील आठ लोकसभा मतदारसंघात उद्या मतदान होणार आहे. यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम तर मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड आणि परभणी या लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी राज्य शासनाने अधिसूचनेद्वारे सव्वीस एप्रिलला मतदानाच्या दिवशी संबंधित मतदारसंघात सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, सव्वीस एप्रिल म्हणजे शुक्रवार, त्याचप्रमाणे सत्तावीस एप्रिलला दुसरा शनिवार आणि अठ्ठावीसला रविवार येत आहे. त्यामुळे सलग या तीन दिवस सुट्ट्या येत आहेत. आपल्याला काय वाटतं या व्हिडिओबद्दल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. त्याचप्रमाणे देशातील सर्व नागरिकांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी सरकारने ही सुट्टी जाहीर केलेली आहे. आपल्याला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. त्याचप्रमाणे सर्वांनी मतदान करावे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि एक लाईक नक्की होऊ द्या. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.